एज बार झाल्यानंतर मग आता पुढं काय करायचं, सगळे ऑप्शन तर बंद झाले, तर जे जे स्वप्न होते ते सगळे आता इथं येऊन संपले. तर सोलरचा व्यवसाय चालू केला होता आणि आता परत शेतीकडे वळतोय, तर तुला कळतंय का नेमकं तू काय करतोय म्हणून. असं वाटायचं की आपण इंजिनिअरिंग केली, एवढ्या रेप्युटेड एक्झाम क्लिअर केल्या आणि आता परत काय करतोय की ज्याच्या माध्यमातून महिन्याला 20-25 हजार पण आपण सध्या कमवत नाही. आयुष्यभर मी जॉब करू शकत नाही. यूट्यूबवरती ऑर्गॅनिक फार्मिंग वगैरे याच्याबद्दल सर्च करत गेलो. आमचा लास्ट फायनान्शियल इयरचा टर्नओव्हर 3.5 कोटीचा आहे. नमस्कार, मी Vishal Babasaheb Holkar, New Horizon Solar managing director आणि फाउंडर. सोबतच मी एक प्रगतशील शेतकरी पण आहे. असं शाहरुख खानचं एक पिक्चरमध्ये डायलॉग आहे, किसी चीज़ को अगर पूरी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने में लग जाती है. पण माझ्या बाबतीत हे नेहमी उलटंच घडायचं. ते कसं तर नेप्ती छोटंसं गाव, शेतकरी कुटुंब आणि मी सुरुवातीपासूनच एक ग्रामीण भागातील मुलगा जसा वाढतो तसा गावाकडं खेड्यात वाढलो. पहिली ते चौथीचं शिक्षण जवळच वस्तीवरतीच असलेल्या एका प्राथमिक शाळेमध्ये झालं, जी शाळा सुरू करण्यासाठी माझ्या घरच्यांनी बरीच मदत केली होती. शाळेच्या इमारतीसाठी पण जागा घरच्यांनीच दिली होती. त्याच्यामुळं पहिली ते चौथीचं शिक्षण जवळपास गुरुजींच्या खुर्चीवर बसूनच झालं. आणि हे लक्षणं बघून घरच्यांनी मग पाचवी ते दहावी शिक्षणासाठी थोडंसं दूर पाठवायचं नियोजन केलं आणि त्याच्या माध्यमातून मग मी थोड्याशा लांबच्या शाळेमध्ये पाचवी ते दहावीचं शिक्षण पूर्ण केलं. अभ्यासात चांगला असल्यामुळं माझं शिक्षण व्यवस्थित मार्गी लागलं. आणि आमच्या घराच्या जवळच एक के के रेंज आहे, जिथं आर्मी आणि एअरफोर्सची कॉम्बॅट रेडीनेस ट्रेनिंग नेहमी चालू असती. तिथं रणगाड्यांची बंबार्डिंग वगैरे बघत बसायचो आम्ही. त्याच्यानंतर एअरफोर्सचे जे पुण्याचं सुखोई 30चं जे एअरबेस आहे तिथून जे विमानं ट्रेनिंगसाठी यायचे तर ते नगरला यायचे तिथं के के रेंजला, आणि आम्ही ते दिवस दिवसभर घिरट्या घालणारे विमानं, फायटर जेट बघत बसायचो. तर त्याच्याबद्दल एक कुतूहल मनात तयार झालं होतं लहानपणापासूनच की आपल्याला पण जर असं आकाशात उडता आलं, अशा फ्लायपास वगैरे देता आले तर किती भारी वाटेल. तर मग बॅक ऑफ the mind त्याच्याबद्दल एक मनामध्ये अट्रॅक्शन तयार झालेलं होतं. जसं पुढं शिकत गेलो, 11वी 12वी सायन्समधून झाली, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, मेकॅनिकल स्ट्रीम सिलेक्ट केली आणि त्याच्यानंतर मग अजूनच त्याच्याबद्दलचं अट्रॅक्शन वाढत गेलं. एअरक्राफ्टचे इंजिन कसे वर्कआउट करतात, त्याच्यानंतर एरोडायनॅमिक्स काय असतं, त्याचे कशी वर्किंग प्रोसेस कशी असती, याच्याबद्दल आणखीन माहिती भेटत गेली. मी सर्च करत गेलो आणि थर्ड इयरला असताना मग मी असं ठरवलं की आपल्याला एअरफोर्समध्ये पायलट म्हणूनच जायचं, तेच आपलं करिअर ऑप्शन आहे. तर मग मी थर्ड इयरपासूनच हळूहळू त्याची सुरुवात केली. फायनल इयरला असताना मी त्याचं जी डिफेन्समध्ये ऑफिसर म्हणून एंटर करण्यासाठी जी UPSCची कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस म्हणून एक्झाम असते CDS, तर तिचं प्रिपरेशन चालू केलं आणि फायनल इयर माझं इंजिनिअरिंगचं पूर्ण मी त्या प्रिपरेशनमध्ये घालवलं. इंजिनिअरिंग जसं पासआउट झालो तसं 2 महिन्यामध्येच मी पहिला अटेम्प्ट दिला UPSCचा आणि त्याच्यामध्ये मी पहिल्या अटेम्प्टमध्ये ती एक्झाम क्लिअर केली. त्याच्यानंतर एक्झाम क्लिअर झाल्यानंतर 5 दिवसाची SSB interview process असते. त्याच्यामध्ये तुमची पूर्ण सायकोलॉजिकल, फिजिकल, मेंटल स्ट्रेंथ वगैरे चेक करतात, पर्सनल इंटरव्ह्यू होतात, ग्रुप टेस्ट वगैरे सगळं असतात. त्याच्यामध्ये मी व्यवस्थित प्रिपरेशन वगैरे केलं. पहिल्या अटेम्प्टला पहिल्याच दिवशी पहिल्याच राऊंडमध्ये बाहेर पडलो. असं त्याच्यानंतर पण मी एक्झाम कंटिन्यू देणं चालू ठेवलं. सलग 3 वेळेस CDS exam clear केली. त्याच्यानंतर एअरफोर्स पायलट एंट्रीसाठी एक स्पेशल एक्झाम असते AFCAT म्हणून, ती पण सलग 3 वेळेस क्लिअर केली. असे 6 वेळेस मी SSB interview दिले. त्याच्यामध्ये कधी पहिल्या राऊंडमध्ये, कधी दुसऱ्या राऊंडमध्ये, कधी फायनल कॉन्फरन्स राऊंडमध्ये मी रिजेक्ट होत गेलो. हे सगळं प्रिपरेशन करत असतानाच मी स्टेट गव्हर्नमेंटची एक RTO एक्झामची ॲड आली होती, तर त्या ॲडमध्ये पण मी फॉर्म भरून पेपर दिला. प्री आणि मेन्स RTOची दोन्ही पण क्लिअर केली. माझं युनिफॉर्मबद्दलचं जे अट्रॅक्शन होतं त्याच्यासाठी मी प्रत्येक संधी ट्राय करत होतो. मग ते डिफेन्स फोर्सेस असतील किंवा मग RTOची एक्झाम असेल, ह्या मी सगळ्या संधी ट्राय करून बघत होतो. RTOची प्री आणि मेन्स दोन्ही क्लिअर केली. जेव्हा मेरिट लिस्ट लागली त्याच्यामध्ये मला 182 मार्क मिळाले होते आणि रिझल्ट लागला, कट ऑफ लागला 183ला. तर माझं नाव परत वेटिंग लिस्टमध्ये पडलं आणि वेटिंग लिस्टची जेव्हा परत यादी लागली त्याच्यामध्ये पण 182वरतीच रिझल्ट येऊन थांबला कट ऑफ, आणि मला पण 182च मार्क होते. पण त्याच्यामध्ये ज्याचं वय जास्त होतं त्याला पहिला प्रेफरन्स दिला, कारण की 182वरती बरेच मुलं होते. तर ती संधी माझी हुकली. जसा पहिल्यांदा मी तो शाहरुख खानचा डायलॉग सांगितला तसं इथं पण माझं काही सिलेक्शन झालं नाही. सगळ्या गोष्टी मनाच्या विरुद्धच घडल्या. त्याच्यानंतर हे सगळे एक्झामचे प्रिपरेशन करत असताना मी पुण्यामध्येच डेक्कन येथे एका सोलरच्या कंपनीमध्ये पार्ट टाईम जॉब करत होतो. जवळपास 1.5 ते 2 वर्ष झाले होते मी जॉब करत होतो. जॉब करत असताना पण मी जॉब अशा पद्धतीने केला होता की सोलरमध्ये जे प्रत्येक फील्डमध्ये मी काम करत गेलो होतो, म्हणजे सिस्टम डिझाईनपासून MSCB liaisoning असेल, ऑन साईट वर्क असेल, कनेक्शन असतील, वायरिंग असेल, त्याच्यानंतर सेल परचेस, मार्केटिंग, प्रत्येक फील्डमध्ये मी ओव्हरऑल काम करत होतो, जेणेकरून मला सोलरबद्दल पूर्ण आयडिया आलेली होती. आणि माझा इंजिनिअरिंग फायनल इयरचा प्रोजेक्ट पण सोलर बेसच होता, त्याच्यामुळं ग्रीन एनर्जी फील्डमध्ये मला थोडं अट्रॅक्शन पहिल्यापासूनच होतं. 24व्या वर्षी जेव्हा शेवटची SSB interview दिला पायलट एंट्रीसाठी, त्याच्यामध्ये मी रिजेक्ट झालो. तेव्हा एज बार झाल्यानंतर मग आता पुढं काय करायचं, सगळे ऑप्शन तर बंद झाले, तर जे जे स्वप्न होते ते सगळे आता इथं येऊन संपले, तर आता इथून पुढं काय करायचं म्हणून मग एक 2 वर्षाचा जॉबचा एक्सपिरियन्स होता. त्याच्यामध्ये असं पण कुठंतरी वाटत होतं की आयुष्यभर मी जॉब करू शकत नाही. असं नाही की मी जॉबला कमी लेखतो, पण I was not that kind of person जो की पूर्ण आयुष्यभर जॉब करू शकतो. सो त्याच्यामुळं मग मी माझं स्वतःची 2019मध्ये कंपनी रजिस्टर केली न्यू हॉरायझन सोलर नावाने. आणि त्याच्यानंतर मग जॉब क्विट करून मी मार्केटिंग चालू केली. पहिल्यांदा सुरुवात नगरपासून केली. आता कंपनी तर रजिस्टर केली होती, सगळे GST registration वगैरे सगळे झाले होते. जॉब पण सोडला होता, जॉबमधून मिळालेले थोडे सेविंग सोबत होत्या. पण आता इथून पुढं भांडवल कसं उभं करायचं, पैसे कुठून आणायचे, नवीन प्रोजेक्ट कसा मिळवायचा, हे सगळे प्रश्न होते. तर त्याच्यामध्ये मी सुरुवातीला मित्राकडून 50,000 रुपये घेतले आणि त्याच्यामधून मार्केटिंग मटेरियल वगैरे प्रिंट करून घेतलं. त्याच्यामधून माझं जॉबचं सॉरी बिझनेसचं माझं चालू झालं. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला जवळपास 4 ते 5 महिने मी मार्केटिंग करत होतो. नगरपासून जवळपास 6-7 वर्ष बाहेर होतो पुण्यामध्ये, त्याच्यामुळं नगरमध्ये कॉन्टॅक्ट पण राहिलेले नव्हते तेवढे. सो त्याच्यामुळं बऱ्याच अडचणी येत होत्या सुरुवातीला प्रोजेक्ट मिळण्यासाठी. मग 3-4 महिने गेल्यानंतर बऱ्याच खिशातले पैसे पण संपले. त्याच्यानंतर मग असं ठरवलं की आपल्याला काहीतरी स्ट्रॅटेजी चेंज करायला पाहिजे. मग मी असं ठरवलं की जे सुरुवातीला ऑलरेडी कामं झालेले आहेत सोलरचे, ज्यांना सर्व्हिस मिळत नाही, थोडेसे काही किरकोळ प्रॉब्लेम आहेत, मग तिथं मी सर्व्हिस द्यायला चालू केलं. सोबत थोडी थोडी हळूहळू टीम पण डेव्हलप करत गेलो, जेणेकरून मग सर्व्हिस थ्रू माझे जे रेफरन्स तयार होत गेले, कॉन्टॅक्ट वाढत गेले आणि त्याच्यामधून जो कस्टमर डेटा डेव्हलप झाला त्याच्यामधून मग मी मार्केटिंग चालू केली. सुरुवातीला माझा जेव्हा पहिला प्रोजेक्ट भेटला तो पहिलाच प्रोजेक्ट माझा इंडस्ट्रियल 40 किलोवॅटचा होता. तर मार्केटिंग करता करता असेच मार्केटमध्ये कॉन्टॅक्ट होत होते. मार्केटमध्ये तुम्हाला बरेच चांगले लोकं पण भेटतात, काही लोकं वाईट पण भेटतात, पण चांगल्या लोकांशी कॉन्टॅक्ट वाढत जाऊन आपण त्यांच्याशी थोडीशी संबंध डेव्हलप करत गेलो तर त्यांच्या थ्रू आपल्याला बरेच कामं भेटतात आणि ते आपल्याला बऱ्याच वेळेस आयुष्यात मदत पण करतात. तर असंच एक खोमणे ॲग्रो फूड इंडस्ट्रीज म्हणून मी पहिला 40 किलोवॅटचा प्रोजेक्ट केला. त्या कस्टमरने मला खूप मदत केली आणि माझा पहिला प्रोजेक्ट जसा संपत आला, फायनल होण्याच्याच मार्गावर होता, तसंच कोविडचं पहिलं लॉकडाऊन लागलं. भांडवल पण गुंतलं होतं मटेरियलमध्ये, बऱ्यापैकी मटेरियल पण साईटवरती पडून होतं, पण काहीच करू शकत नव्हतो. पैसे अडकलेले होते, मटेरियल साईटवरती पडून होतं, पण करायचं काय. जवळपास 15-20 दिवस, एक महिना असंच घरी काही मोबाईलमध्ये बघण्यामध्ये, वाचन करण्यामध्ये थोडासा टाईमपास केला. पण असं लक्षात आलं की हे किती दिवस करणार. तर मग मी थोडंसं यूट्यूबवरती ऑर्गॅनिक फार्मिंग वगैरे याच्याबद्दल सर्च करत गेलो आणि त्याच्यामधून मग मला हॉर्टिकल्चर, त्याच्यामध्ये आपण ऑर्गॅनिक पद्धतीने कशी शेती करू शकतो आधुनिक पद्धतीने, ते थोडं मी सर्च करत गेलो. त्याच्यानंतर डाळिंबाच्या बद्दल मी थोडी माहिती काढली. त्याच्याबद्दल लॉकडाऊनमध्येच एक ऑनलाईन ट्रेनिंग सेशन केलं 10 दिवसांचं आणि त्याच्यानंतर मग मी डाळिंबाची बाग लावण्याचं ठरवलं. मी 2 एकरामध्ये 2020च्या पहिल्या लॉकडाऊनमध्ये डाळिंबाची बाग लावली. शेतामध्ये काम करता करता जेव्हा मी ते ठरवलं की डाळिंबाची लागवड करायची, तेव्हा घरच्यांनी मला विचारलं की तो अगोदर इंजिनिअरिंग केलं, इंजिनिअरिंगनंतर जॉब न करता स्पर्धा परीक्षा करायला लागला, त्याच्यानंतर RTOची एक्झाम दिली, त्याच्यानंतर परत काही दिवस सोलरच्या कंपनीमध्ये जॉब केला, आता सोलरचा व्यवसाय चालू केला होता आणि आता परत शेतीकडे वळतोय, तर तुला कळतंय का नेमकं तू काय करतोय म्हणून. तर मी त्याच्यामध्ये त्यांना थोडं समजून सांगितलं की बुवा हे पण आपण एक साईड बाय साईड करू शकतो. तर मग मी डाळिंबाची लागवड केली, 650 झाडं लावले 2 एकरामध्ये आणि त्याचे पण लॉकडाऊनमध्ये 4-5 महिने काळजी घेतली. त्याच्यानंतर लॉकडाऊन जसं उघडलं तसं परत सोलरचा व्यवसाय पण ट्रॅकवरती आला आणि साईड बाय साईड मी शेती पण करत होतो. तर गेल्या 4 वर्षापासून माझं शेड्यूल असं आहे की सकाळी 6ला उठल्यानंतर 6 ते 8, 8:30 वाजेपर्यंत मी शेतामध्ये काम करतो. जे काही डाळिंबाला स्प्रे मारायचे असतील, त्याला स्लरी वगैरे ड्रीपमधून जे पाणी वगैरे द्यायचं असेल तर ते करतो. आणि त्याच्यानंतर मग 9:30-10 वाजता मी ऑफिसला जातो. दिवसभर सोलरचे व्यवसायाशी निगडीत जे काही कामं असतील ते दिवसभर करायचे आणि संध्याकाळी आल्यानंतर परत मग शेतामध्ये 2-2.5 तास काम करायचं. याच्याने काय होतं की थोडीशी बॉडी मुवमेंट पण राहते, एक्सरसाइज पण होती आणि दिवसभर जो मेंटल स्ट्रेस, फटीग जो डेव्हलप झालेला असतो तो संध्याकाळी शेतामध्ये काम करताना एकदम रिलीफ भेटते. आणि सध्या मी डाळिंबामधून वार्षिक उत्पन्न साधारणतः 10 ते 12 लाखाचं काढतोय. आपलं ऑर्गॅनिक पद्धतीने जास्त वापर केल्यामुळं गांडूळ खत, स्लरी, गावरान गाईच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून बनवलेल्या स्लरी जास्त वापरल्यामुळं आपल्या फळांची साईज, त्याची क्वालिटी, चकाकी आणि त्याची शेल्फ लाईफ हे सगळं उत्तम असल्यामुळं आपल्या प्लॉटमधून जे व्यापारी माल खरेदी करतात ते आज युरोपियन कंट्रीमध्ये आपलं डाळिंब एक्सपोर्ट करतात. प्लस सोलारचा व्यवसाय पण साईड बाय साईड चालू आहे. त्याच्यामध्ये पण आमचा लास्ट फायनान्शियल इयरचा टर्नओव्हर 3.5 कोटीचा आहे. सो असं दोन्ही पण गोष्टी साईड बाय साईड चालू आहेत. आणि हे सगळं करत असतानाच आम्ही काही मित्रांनी मिळून आपण काहीतरी या निसर्गाचं देणं लाभतो म्हणून आम्ही 4-5 मित्रांनी मिळून एक वनसेवा फाउंडेशन स्थापन केलं आहे, ज्याच्या माध्यमातून आम्ही जे आपल्या इथले इंडिजिनियस झाडं आहेत, जे आता ज्या प्रजाती आता विलुप्त होत चाललेल्या आहेत, जसं की बेल, उंबर, कौट हे जे झाडं आहेत इत्यादी, यांचं आम्ही संगोपन आणि संवर्धन करतोय. त्याच्यामध्ये काही वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे, काही पक्षी मित्र आहेत, काही आमच्यासारखे व्यावसायिक लोक आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही ते काम करतोय. तर स्पर्धा परीक्षांमधून सगळे अटेम्प्ट संपले, त्याच्यामधून रिजेक्ट झाल्यानंतर एक थोडंसं निराश मनस्थिती होती, आता इथून पुढं काय करायचं. पण जसं जसं सोलरमध्ये एंटर झालो, काम करत गेलो, प्रोजेक्ट्स भेटत गेले, टर्नओव्हर वाढत गेला, तसं तसं एक स्वतःवरती कॉन्फिडन्स येत गेला. आणि सध्या माझे नगर जिल्ह्यामध्ये नगर आणि पुणे मिळून जवळपास 300पेक्षा जास्त प्रोजेक्ट आहेत. त्याच्यामध्ये आम्ही इंडस्ट्रीयल, कमर्शियल आणि रेसिडेन्शियल सगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट केले आहेत. त्याच्यामध्ये आपण किर्लोस्कर सोलर पंपिंग जे असतं शेतीसाठी त्याचे पण आपल्याकडे एजन्सी आहे, त्याचे पण काम आपण करतो. आणि हे सगळं करत असतानाच साईड बाय साईड शेती पण हँडल करतो. जेव्हा सोलरच्या व्यवसायात उतरलो होतो तेव्हा बाईकवरती दिवसभरात 70, 80, 100 किलोमीटरची रनिंग व्हायची. कधी कधी असं वाटायचं की आपण इंजिनिअरिंग केली, एवढ्या रेप्युटेड एक्झाम क्लिअर केल्या आणि आता परत काय करतोय की ज्याच्या माध्यमातून महिन्याला 20-25 हजार पण आपण सध्या कमवत नाही. पण त्याच गोष्टी हळूहळू डेव्हलप होत गेल्या आणि आज असं वाटतं की जो मी सुरुवातीला म्हटलो होतो की शाहरुख खानचा जो डायलॉग आहे की कोणतीच गोष्ट माझ्या मनाप्रमाणे घडत नव्हती, तर आता असं वाटतंय की ठीक आहे बा, काही वेळानंतर त्या गोष्टी घडत चालल्या आहेत. तर जोश टॉकच्या माध्यमातून मला असं सल्ला नाही म्हणणार मी, कारण की सल्ला देण्या एवढा माझं अजून वय पण नाही आणि टर्नओव्हर पण नाही.
तर जोश टॉकच्या माध्यमातून स्पेशली मी गावाकडल्या मुलांना, तरुण पिढीला असा संदेश देईन की तुम्ही थोडं गावकी आणि भावकी याच्यातून थोडंसं बाजूला येऊन जग बघा. खूप संधी इथं आणि गावाकडल्या मुलांमध्ये कष्ट करण्याची क्षमता खूप आहे, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये पोटेन्शियल पण खूप आहे. फक्त त्यांना एक राईट ट्रॅक भेटला पाहिजे. तर तुम्ही एक उमेदीच्या वयामध्ये, तरुण वयामध्ये तुम्ही राजकारण किंवा गावातले जे गोष्टी असतील त्याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व होऊ नका, जोपर्यंत तुमचं करिअर किंवा तुमचा व्यवसाय चांगला सेट होत नाही. सगळ्यांनी व्यवसायच करा असं पण मी म्हणणार नाही. तुम्ही चांगला जॉब करून त्याच्यामध्ये पण चांगलं डेव्हलप करू शकता स्वतःला, किंवा आधुनिक पद्धतीने शेती करून त्याच्यामध्ये पण भरपूर संधी आहेत. तर ह्या गोष्टी आधी तुम्ही स्वतःची लाईफ आणि स्वतःचं करिअर सेट करा आणि नंतर मग राजकारण, समाजकारण ह्या गोष्टींकडे वळा. माझं तरुणांना एकच सांगणं राहील की जर तुमच्याकडं पैसा असेल, तुमचं करिअर सेट असेल तरच तुम्हाला इज्जत भेटेल. तर अगोदर त्या गोष्टी सेट करा. राजकारण, समाजकारण ह्या गोष्टी नंतर होत राहतील, त्या करायला भरपूर वेळ पण राहील तुम्हाला आयुष्यामध्ये. पण अगोदर तुमचा सेटअप, तुमचा करिअर रेडी, म्हणजे तुमचं करिअर सेट असलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही लोकांना रोजगार पण देऊ शकता, त्याच्या माध्यमातून स्वतःची लाईफ पण सेटल करू शकता आणि तुमचं आयुष्य तुमच्या मनाप्रमाणे जगू शकता. मी माझ्या सोलरच्या व्यवसायातून साधारणतः 7 ते 8 लोकांना रोजगार देतो आहे आणि जे मी शेती करतो आहे शेतीच्या माध्यमातून पण 6-7 लोकांना रोजगार देतो आहे. असे एकूण माझ्या सगळ्या व्यवसायाशी निगडीत 12 ते 15 लोकांना मी रेग्युलर रोजगार देतो आहे. तर आता बाकीचे फॅमिली मेंबर काय करतील याच्यासाठी मग मी अजून त्याच्यामध्ये शेतीशीच रिलेटेड आपल्याला काही करता येईल की जेणेकरून घरचे घरी राहूनच आणखीन एखादं काही उत्पन्नाचं आपल्याला साधन मिळवता येईल का, या दृष्टीने काम करण्यासाठी आम्ही आता शेळी पालनासाठी एक पायलट प्रोजेक्ट रन केला आहे. त्याच्यामधून मग आपल्याला शेतीशी रिलेटेडच आणखी काही शेतीमधून जे वेस्ट मटेरियल निघणार असतं, शेतीशी रिलेटेड जे काही गोष्टी असतात त्याच्यातच अजून एक ॲडिशनल व्यवसाय म्हणून आम्ही आता शेळी पालनावरती काम करतोय, ज्याच्या माध्यमातून आम्ही आणखीन एक नवीन व्यवसाय सेटअप करतोय. आज जोश टॉकने मला इथे बोलण्याची जी संधी दिली तर त्यासाठी मी जोश टॉक आणि जोश टॉकच्या सगळ्या टीमचा आभारी आहे. धन्यवाद.
जॉब इंटरव्ह्यू क्रॅक करायचा विचार आहे, पण कॉन्फिडेंटली इंग्लिश बोलता नाही येत. इंटरव्ह्यूवरने प्रश्न विचारला की घाबरता किंवा फंबल करायला लागता. आता आपण हे सर्व प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करूया जोश टॉक्स इंग्लिश स्पीकिंग ॲपसोबत. या जाणूया त्या तीन गोष्टी ज्या जोश टॉक्स ॲपला बाकी ॲपपासून वेगळं बनवतात. सर्वात प्रथम talk live with real people feature, म्हणजे जिथे तुम्ही डेली रिअल लोकांसोबत इंग्लिशमध्ये लाईव्ह बोलायची प्रॅक्टिस करू शकता आणि कॉन्फिडन्स इन्क्रीज करू शकता. 2, तुम्हाला इथे ग्रामर आणि वोकॅबलरीचे डेली सिस्टमॅटिक लेसन्स मिळणार जे तुम्हाला अजून कुठेच नाही मिळू शकत. 3, कोर्स कंप्लीट झाला की आपल्याला मिळणार इंडस्ट्री रेकग्नाइज सर्टिफिकेट, ज्याला आपण एक अचीवमेंट म्हणून प्रेझेंट करू शकतो. 1 मिलियनहून जास्त लोक daily Josh Talks English speaking ॲपवर कॉन्फिडेंटली बोलण्याची प्रॅक्टिस करत आहेत आणि आपल्या लाईफमध्ये पुढे चालत आहेत. तर तुम्ही पण आपली ड्रीम जॉब मिळवायची सुरुवात कराच फ्लुएंट इंग्लिश स्पीकिंग स्किल सोबत. आता जॉईन करा Josh Talks English speaking app.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.